राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त किंग्स इंग्लिश स्कूलमध्ये भरले विज्ञान प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी सादर केले विविध प्रयोगाचे सादरीकरण. जालना शहरातील अंबड रोडवरील किंग्स इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगाचे सादरीकरण केले. या प्रदर्शनात प्रयोग पाहण्यासाठी पालकांनी गर्दी केली. आज राष्ट्रीय विज्ञान दिन असल्याने किंग्स इंग्लिश स्कूलच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रयोगाच्या सादरीकरणासाठी विशेष सूचना देत प्रयोग करण्यास सांगितले होते. शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी पवनचक्की, ग्रह, तारे, वीज निर्मिती, पाण्याचे शुद्धीकरण, सोलार यासह विविध प्रयोगाचे सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयाचे डॉक्टर संतोष देशपांडे यांची उपस्थिती होती. यावेळी विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी प्रिन्सिपल वनिता कोले, सुनीता कदम, मनीषा रासवे, सौरव टोंपे, अंबिका कुलथे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
RWH is the process of collecting and storing rainwater for later use. Here we have fitted a container. From the container we have adjusted pipes, and from the pipes we have filtered the water, and from the filtered water goes into our main tank, and from the main tank it goes into our well. We have made a well here, and from the well we can use it for our daily purposes.
Mercury. Mercury is the first planet from the sun and it is the closest planet to the sun. Venus. Venus is the second planet from the sun and it is also called a morning and evening star. Earth. Earth is the only planet in the solar system that has a life and it is also called a blue planet. Mars. Mars is the fourth planet from the sun and it has two moons. It is covered with red dust. Jupiter. Jupiter is the fifth planet from the sun and it is also the largest planet in the solar system. It has 64 moons. Saturn. Saturn is second largest planet in the solar system and it has ring around him. Uranus. Uranus is the seventh planet from the sun and it is third largest planet. And the last is Neptune. Neptune is eighth planet from the sun and it is the farthest planet from the sun. Its color is blue because it is covered with ice. Thank you.
आज आमच्या शाळेमध्ये म्हणजेच किंग्स इंग्लिश स्कूलमध्ये आपण सर्वांनी बघितलं की राष्ट्रीय विज्ञान दिन हा उपक्रम अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आम्ही साजरा केला. राष्ट्रीय विज्ञान दिन आणि हा दिवस आपण डॉक्टर CV Raman यांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणणार नाही मी, परंतु त्यांनी या दिवशी रमन इफेक्ट नावाचा एक अतिशय उत्तम असं संशोधन त्यांनी डिस्कवर केलं होतं आणि त्याबद्दल त्यांना सर्वोच्च असा नोबेल पुरस्कार मिळाला होता. आणि त्यानिमित्तानं आपल्या देशामध्ये हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. आणि हेच औचित्य साधून आमच्या शाळेनं मागील 4 ते 5 दिवसापासनं या राष्ट्रीय विज्ञान दिनाची तयारी केली. त्यामध्ये आपल्या शाळेचे इयत्ता तिसरीपासून ते नववीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सहभाग नोंदविला होता.
आणि प्रामुख्यानं मला आपल्याला सांगायला आवडेल सर, हे सर्व जे विद्यार्थी आहेत आमच्या शाळेचे, हे स्वतः जी उत्सुकता असते त्यांच्यामध्ये, जे औचित्य असतं, या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आपल्याला वेळोवेळी क्षणोक्षणी जाणवत असतात आणि ते लक्षात घेऊनच आमच्या विज्ञानाच्या शिक्षकांनीही त्यांना मार्गदर्शन केलं. त्यासोबत काही वेळेला त्यांना त्यांच्या पालकांचं सुद्धा मार्गदर्शन यामध्ये लाभलेलं आहे. आमचे उद्याचे यंग सायंटिस्ट असणार आहेत आणि त्यांनी जे पण एक्सपेरिमेंट या ठिकाणी स्वतः तयार केले होते त्यांचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी आम्ही आपल्या राष्ट्रमाता विद्यालयाचे आदरणीय डॉक्टर देशपांडे सर यांना या ठिकाणी बोलाविले होते. त्यांनी सर्व प्रयोगांची या ठिकाणी शहानिशा केली, ऑब्झर्वेशन केलं आणि त्यातून त्यांनी काही क्रमांकही आपल्या शाळेला काढून दिलेले आहेत.
माझ्या मुलीने 2-3 दिवसापासून ह्याची खूप छान तयारी केलेली आहे आणि सगळ्या तिच्या स्टाफनी खूप छान प्रकारे मुलांना गायडन्स केलं की आणि त्या मुलामध्ये खूप छान मुलांमध्ये बोलण्याची शैली प्राप्त झालेली आहे. खूप छान प्रकारचे प्रयोग यांनी या मुलांनी सिलेक्शन केले आणि त्यांनी खूप छान सादर केले आणि त्यांच्यामध्ये बोलण्याची शैली पण खूप छान आलेली आहे आणि त्यांना सगळ्या असं वेगवेगळ्या माहिती पण त्यांना मिळालेल्या आहेत. माझं नाव आहे अंजना नागलवाड.
मुलांनी छान प्रोजेक्ट केले आणि त्यांच्या म्हणजे गुणांचा सर्व सर्व म्हणजे त्यांनी त्यांचे गुण सर्वांनी दाखवलेले आहेत.
लहान गटापासून तर मोठ्या गटापर्यंत मुलांनी जे प्रदर्शन इथं सादरीकरण केलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी जी इंग्लिशमध्ये इंग्लिश टू इंग्लिश जी माहिती दिलेली आहे ती सगळ्यात चांगली वाटलेली आहे. माझं नाव किशोर पानसरे.